भाजीला जर काही नसेल तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही करून पहा. अगदी दोन भाकरी किंवा चपाती म्हणा, तुम्ही नक्कीच खाताल व मला नक्की कमेंट करून सांगा. एवढी छान अशी ही भाजी होती. तर मी आज तुम्हाला कांद्याची चटणीची रेसिपी सांगणार आहे. तर भाजीला जर काही नसेल तर अगदी झटपट बनणारा हा पदार्थ आहे, कोणतीही झंझट नाही. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की एक चमचा जिरे, जिरे फुलले की त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा व इथे मी चार मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहे. तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे कांदे कमी जास्त करू शकता. कांदा लवकर भाजावा यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे आपले का कांदा हा पटकन असा भाजला जातो. त्यानंतर इथे ठेचलेला लसूणही घेतलेला आहे, तोही टाकून आता छान असा कांदा रंग बदलेपर्यंत शिज परतून घ्यायचा. तर पहा अशा प्रकारे कलर चेंज झाला की त्यामध्ये हळ थोडीशी हळद, एक अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा कसुरी मेथी पावडर बारीक करून टाकलेले आहे व हा घरगुती बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तर तो दोन चमचे टाकून छान असा आता मिक्स करून घ्यायचं. तर अगदी झटपट अशी ही आपली भाजी तयार होते. तर क यामध्ये शेंगदाण्याचं कूट हा फक्त टाकताना खूप बारीक करायचा नाही, तर अशा प्रकारे ओबडधोबड करून टाकायचा व कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि खाली लागू नये यासाठी थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची. तयार झाली आपली गरमागरम अशी चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी ही कांद्याची चटणी तर खूप छान अशी लागते. नक्की करून पाहावं. केल्यानंतर कशी झाली तेही सांगायला विसरू नका. तर अशा झटपटीत व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या छान अशा नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.